महानगरपालिका आयुक्त शेखर सिंग यांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांचा अवमान केला. यामुळं त्या आयुक्तावरती कारवाई झाली पाहिजे.
पिंपरी चिंचवडमध्ये महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा आयुक्तांकडून झालेल्या अवमानाच्या निषेधार्थ आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि सर्वपक्षीय नेते मोठ्या संख्येने एकत्र आले. मोरवाडी, पिंपरी पासून निघालेल्या भव्य मोर्चात शेकडो आंबेडकरी विचारांनी प्रेरित नागरिक सहभागी झाले. पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर निषेध सभेत मोर्चाची सांगता झाली. या सभेत उपस्थित नेत्यांनी सात दिवसात आयुक्तांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. कारवाई न झाल्यास पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला टाळा ठोकण्याचा इशारा देखील दिला आहे. पिंपरी चिंचवड शहरातील डीपीची आरक्षणे रद्द करावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सात ऑगस्ट रोजी महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे देखील सहभागी झाले होते. यावेळी राजशिष्टाचारानुसार आयुक्त शेखर सिंह यांनी स्वतः निवेदन स्वीकारणे गरजेचे होते, असे मत पक्षाच्या वतीने व्यक्त करण्यात आले. तसेच इतर अधिकाऱ्यांकडून निवेदन स्वीकारण्याची व्यवस्था करण्यात आली नसल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा हा अवमान असल्याच्या प्रतिक्रिया उमटल्या. शहरातील आंबेडकरी विचारांच्या जनतेमध्ये याबाबत रोष पसरला. त्याच्या निषेधार्थ या मोर्चाचे आयोजन करण्यात आले असल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली.
महानगरपालिका आयुक्त शेखर सिंग यांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांचा अवमान केला. ते एका आंदोलनाचं नेतृत्व करत शिष्टमंडळ घेऊन महानगरपालिकेत गेले असता त्यांनी भेट नाकारली आणि ते स्वतः आले नाही आणि त्यांनी इतरही कुठल्या अधिकाऱ्यांनीची त्या ठिकाणी निवेदन घ्यावे अशी व्यवस्था केली नाही. एक आणि त्या प्रोटोकॉलप्रमाणे स्वतः आयुक्तांनी निवेदन घेणं हे बंधनकारक आहे कायद्याने, परंतु आयुक्तांनी मात्र ते फक्त अनुसूचित जाती जमातीचे या प्रवर्गामधून येतात आणि अनुसूचित जाती जमातीचा व्यक्ती हा एवढ्या मोठ्या पदावर आहे, हे एका वेगळ्या मानसिकतेतून त्यांनी त्यांचे निवेदन घेतलं नाही. असा ह्या सर्व आमच्या आंबेडकरी जनतेकडे बघा, सगळी आज जनता जमलेली आहे, तर ह्या सगळ्या जनतेचा आरोप आहे आणि त्यामुळे आमचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की हे जातीय दोषातून झालेला प्रकार आहे आणि यामुळं त्या आयुक्तावरती कारवाई झाली पाहिजे. या मागणीसाठी आज पिंपरी चिंचवड शहरातील आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. आजचा जो मोर्चा आहे तो कुठल्या एका पक्षाचा नाही आहे, कुठल्या एका गटाचा नाही आहे, कुठल्या एका संघटनेचा नाही आहे, तर हा मोर्चा पिंपरी चिंचवड शहरातील संविधानवादी कार्यकर्ते, आंबेडकरवादी कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांचा हा मोर्चा आहे आणि आम्ही आज हजारोच्या संख्येने या ठिकाणी येऊन या घटनेचा निषेध करत आहोत.